शेतकरी मित्रांनो, बरेच जण कमेंट करतात मला की शेतकरीच्या जोड्या दाखवा, तर तुम्हाला मी आज खास शेतकरीच्या जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. नगाव.
नगावचे, नगाव बारीचे आपण. तर जोडीची किंमत काय लावली बाजारामध्ये आपण?
आता अठ्ठावन्न हजार.
सांगायला अठ्ठावन्न हजार रुपये.
सांगा ना.
आणि द्याय गेला कशी होतील?
द्यायला तरी आपण अठ्ठेचाळीस पर्यंत द्यायचे.
अठ्ठेचाळीस पर्यंत द्यायची आपल्याला. बाजारामध्ये कोणी मागणी केली आहे ना?
मागितला ना.
कितीपर्यंत मागताय?
त्यांना चाळीस एक्केचाळीस पर्यंत मागितलं.
चाळीस किंवा एक्केचाळीस पर्यंत. दाताला काय सांगितलं आपण हे?
कोरे आहेत दादा.
दाताला येतो की कोरेत. कशा चालूच नाही कामाची गॅरंटी?
गाडं बैल वखर गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. जोडी एकदम गरीब आहे, शेतकरी आहेत आपण.
गरीब आहे शेतकरी.
तर मित्रांनो शेतकऱ्याच्या जोड्यात मित्रांनो एक नंबर जोडे अठ्ठेचाळीस हजाराला बाजारामध्ये मागितले गेले मित्रांनो. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील. जोडी वगैरे पाहू शकता आपण. गावरान जाते मित्रांनो, गावरान बैल आहेत. म्हणजे जसं शेतकऱ्यांना एकदम काही काही शेतकऱ्यांना चाळीस पंचेचाळीस हजाराच्या जोड्या पण लागतात, तर आपण तुम्हाला मी स्वस्त जोडी दाखवतो एकदम शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आणि शेतकरीची जोडे, शेतकरीची जोडे म्हटली गेली मित्रांनो पूर्ण गॅरंटीची असते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर दादा आपलं नाव नंबर सांगा.
नाव आप अमोल संजय पाटील.
हो
मोबाईल नंबर त्र्याण्णव दोनशे वीस अठ्ठ्याऐंशी तीनशे छप्पन.
दादा, जोडी विकायचं कारण काय होतं आपल्याला?
आता कारण म्हणजे कामं बी नाही तेवढे.
कामाने दादा, कामांचे दिवस आता गेलेले आहेत आपण.
हा, आणि आपल्याकडे म्हशी बी आहेत ना.
बरोबर. आणि शेती किती आपल्याकडे मग?
आपल्याकडे पाच एकर
पाच एकर आहे. मग जोडीवर आता सध्या शेती चालू होती आपल्याला.
शेत.
मग आता जोडी विकून काय तुम्ही दुसरी जोडी घेणार आहे का आता?
अजून नाही सध्या. आ- हम्म.
आणि दोन तीन महिन्यानंतर आकाजी नंतर घेणार आहेत.
आ- आखाजी नंतर.
म्हणजे जोडी तो आता मग कितीला द्यायची मग फायनल आता ही?
फायनल तरी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत द्यायची.
सत्तेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस पर्यंत आपल्याला द्यायची मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो आता ही दुसरी जोडी शेतकरीची पाहू शकता आपण. आज पूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या जोड्या दाखवणार आहे मी. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपली काही काय किंमत आहे जोडीची?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर. कुठले आपण?
मांडर मुडी मांडर.
मुडी मांदडचे आपण. सांगायला सत्तर हजार रुपये आहेत. आणि द्यायला कसे होतील जोडीचे?
कमी जास्ती होतील ना.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. शेतकरीत आपण तर शेतकरीची जोडी पूर्ण कामाची असते.
हा.
बरेच जण मला कमेंट करतात की आम्हाला शेतकरीच्या जोड्या दाखवा, पण मित्रांनो तुम्हाला मी आज खास शेतकऱ्याच्या जोड्या दाखवणार आहे, कारण शेतकरी आहेत आपला बाजार आहे मित्रांनो. एक नंबर जोड्या आणलेले आहेत त्यांनी. तर बाजारामध्ये कोणी मागता येईल? कितीपर्यंत मागताय?
पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास किंवा पंचावन्न पर्यंत मागितले गेलेत. दाताला हे चांगलेत का, नव्हेत का?
हा, नव्हे.
काय गॅरंटी दादा यांची दोघांची कामाची वगैरे?
मा बत्ती.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हा हा
मित्रांनो जोडी चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा एक सिंगल आहे का?
हा.
काय किंमत याची वाली?
पस्तीस हजार.
पस्तीस. आणि द्यावाले फायनल
कमी जास्ती होतील.
कमी जास्त होणार आहेत मित्रांनो. पस्तीस आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील. जोड पण आहे शेतकऱ्याचे. मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
मुडी मांडर.
नाव आपलं स्वतः
विजय बितन पाटील.
विजय भिकन पाटील. मोबाईल नंबर
त्र्याण्णव पंचवीस
त्र्याण्णव एकोणतीस
पंचवीस पंचवीस
पंचवीस पंचवीस पुढे काय टेन्शन नाही.
मग
चल मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोडी पण चांगली आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमती. तुमचा नंबर सांगून द्या दादा.
त्र्याण्णव सत्तावीस झिरो दोन सत्तेचाळीस बासष्ट.
बरोबर. याची काय किंमत आहे?
याची पस्तीस हजार द्यायला तीस हजार फायनल.
हा पस्तीस. आणि द्यायला तीस पर्यंत फायनल होणार आहे. दाताला कसं या?
शेवतात
दाताला चौदा ते. गॅरंटी याची मग फुल गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
फुल
तर मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. ही शेतकरीची आहे. बाकी ते भाऊची एक तो एक सिंगल आहे. पाहू शकता जोड्या वगैरे चांगले आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. हे पहा, इकडे पण एक शेतकरीची जोड आलेली आहे. दादा इकडे आता हे पहा, आज तुम्हाला मी पूर्ण शेतकऱ्याच्या जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. एक नंबर बाजार आहे आणि आज पूर्ण जोड्या आलेल्या आहेत आज शेतकऱ्यांच्या. काय किंमत आहे याची? काय किंमत आहे आता?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. आणि द्याय घ्यायला कशी होतील?
कमी घेऊ थोडंफार.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. शेतकरी ना आपण?
हो, वार कुंडाने
कुठले आपण? वारकुंड्यानेच आपण. बाजारामध्ये जोडीला कोणी मागणी केली का?
मागणी केली पंचावन्न हजार पर्यंत.
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत. दाताला कसे दोघे?
पूर्ण झालेले.
दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
नागरवर सगळी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर, फुल गॅरंटी असणार मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तुम्हाला मी आज पूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे. मला बरेच जण कमेंट करतात की शेत- शेतकऱ्यांचा दाखवा, पण तुम्हाला दाखवणार आहे नक्की आज. तर नाव नंबर सांगा दादा.
जयपाल सिंग भगवान सिंग गिरासे, वारकुंडाने.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे जोडीची
जोडीने एक पंधरा.
एक लाख पंधरा. शेतकरी का आपण?
हा, नेरगाव.
मग आपल्या गावाचं नाव काय? मेरगावचे आपण. दाताला कशी दोघी?
करतात
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
दोन्ही चाला नाही, उभाटी चाला नाही.
फुल उभाडीची. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. आणि शेतकरीची जोडी मित्रांनो, एक नंबर जोडी, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. ज्या पण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. खिल्लार जाते. तुम्हाला मागून दाखवतो मी जोड वगैरे. जोडी एक नंबर आहे, पाहू शकता आपण. खिल्लार आहे मित्रांनो, मेरगावचे आहेत ते. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील तर नक्की खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
आनंद सोनवणे.
Mobile number.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव ब्याऐंशी एक्क्याऐंशी सत्तावन्न.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, त्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकरीची जोडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी वगैरे चांगली आहे, शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये. शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी टेंगू शेड यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे. पाहू शकता आपण, क्वालिटी एक नंबर आहे जोडीची. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार नमस्कार. आपलं पैसे अठरा एक बैल दादा.
अठरा बैल आहेत.
हो, हे जोडीची एक पंधरा सांगायची आहे.
तरी जोडीची काय किंमत आहे? बरोबर. आणि द्यायला एक लाख पाच.
हो, एक पाचला फायनल होणार आहे. सहा सात आठ आहे दोन.
सहा सात. काही बाजारामध्ये मागितली कोणी?
हो, मागून आले पंच्याऐंशी हजारला.
पंच्याऐंशी ला.
हो, मागणी झाली त्यांची काकामध्ये.
दाताला सहा सहा दाते मित्रांनो, साईज एक नंबर आहे, मोठ्या मापाची क्वालिटी.
पंच्याऐंशी हजारची मागणी झाली दादा. हो, आपल्या अपेक्षा पंच्याण्णव हजार फायनल.
पंच्याऐंशी हजाराची. दात पंच हा बरोबर. दाताला आहे दोघी सहा सहा दात आहेत मित्रांनो.
हा, सहा सात आठ आहे, दे ना.
जोडी एक नंबर आहे, दाताला सहा सहा दात आहेत. कामाची फुल गॅरंटी असणार आहे बाई माणसाची, एक नंबर आहे.
कोणाला बी सोडायला लावा.
बाजार समिती त्यांची प्रॉपर दावाने मित्रांनो. जोड्या पण चांगल्या असतात, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. साईज पा, माप पा मित्रांनो.
टिंगू शेड यांचा एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. हे पूर्ण दावणींची भरलेली आहे आज बैलांची. एक नंबर जोडे आलेले आहेत त्यांनी. यांची काय किंमत आहे?
यांची पंच्याहत्तर आहे फक्त.
फक्त पंच्याहत्तर.
हो.
द्या घ्यायला दोन चार हजार रुपये कमी होतील.
दोन तीन हजार कमी करून देऊ. हो.
दाताला कसे ते?
कर दादे. हो.
दाताला हे करतात. काय गॅरंटी?
याची अठ्ठावीस सांगायची.
गॅरंटी काय दोघांची मग?
गाडा वक्करची मार्के बच्चेची गॅरंटी.
बरोबर. सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
काय ऑफर आहे?
अठ्ठावीस सांगायची, सत्तावीस ला फायनल आहे.
आणि द्यायला सत्तावीसला फायनल आहे.
हो.
बाजूची जोडी
ही बाजूची पंच्याहत्तर आहे फायनल.
पंच्याहत्तर फायनल, फायनल डायरेक्ट.
फायनल आहे, फायनल.
आणि दाताला आहे गॅरंटी?
कर दादे. हो, सर्व कामाची गाडा वक्करची.
फुल गॅरंटी एकदम बाई माणसाची पूर्ण.
हो, सर्व गॅरंटी. हे फक्त पस्तीस आहे, पस्तीस फायनल.
एक सिंगलचे आणि द्यायला अजून काहीतरी व्यवहारामध्ये होईल ना?
करून घे दोन तीन हजार कमी. चॅनल तुला आलं तर अजून दोन तीन हजार कमी करून घे.
बरोबर आहे. बाजूचा लाल आहे,
हे लाल आहे, अठ्ठावीस सांगायचे त्याचे बी फायनल.
अठ्ठावीस सांगायचे फायनल वाले आहे.
हो. हा, ही जोडी यांचे काय पंचेचाळीस आहे.
दोघांचे काय ऑफर आहे? फक्त पंचेचाळीस, सस्ते.
हा, एक्केचाळीस ला फायनल.
काय ऑफर मध्ये आहे का?
सस्ते ऑफर आहे ते फक्त पंचेचाळीस.
काही गिफ्ट बिफ्ट, काय गिफ्ट बिफ्ट आहे का ऑफर मध्ये?
मग गिफ्ट बी देऊन देऊ एक वेळा पण फ्री.
<laughs>
ही जोडी पंचावन्नची.
यांचेवाले फक्त पंचावन्न, बावन्नला देऊन टाकायचे.
हो, बावन्न ला देऊन देऊ. हो.
मित्रांनो या ठिकाणी चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ, एक लाख असे जोडे आलेले आहेत. इकडे पण एक एक नंबर जोडे, बाकी खिल्लार आणलेले आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा पाहिजे शेठ.
तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा. पैसे शेट टिंगू शेट.
बरोबर आहे, बरोबर.
हो, हे गोरे दोघं.
क्वालिटी बाद आहे एकदम, माप आहे, नंबर वन आहे.
क्या भाई
इकडे जोड, इकडे एक सिंगल, इकडे जोड फोडून पाहिजे असेल तर फोडून भेटेल. व्यवहार चांगला आहे.
की देंगे ना.
हा, कसं दोन
बोलो, काढो नोट दर्शन.
क्या रे गुरु?
क्या बोला रे?
बोल दिए पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगलेले, पंच्याण्णव. कितने पैसे?
आता बरोबर.
चालीस चालीस.
हा, जुबी
ला द्या पावती करा ला देना नोट ना.
काय फोटो.
वट्टल के क्या है, क्या कहना तुम?
ले एकाहत्तर के सत्तर का गंदे.
हाँ, ये बात सही बोल.
हाँ, इकहत्तर आपले सत्तर गंदे, सत्तर आणि फत्तर एकाहत्तर के बोलते तिकान ते
हाँ बाबा.
अरे पंच्याऐंशी आले कोणी दिला बाबा सदरीचे ते काय एकाहत्तर के मागो बघतो.
खाते कर वजह. हाँ, अरे वो क्या है, वो नीचे निकल जाएगा वो.
हाँ, अरे हाँ, कोण गाव राहतात?
हाँ, चौक चौका.
चौगाव, चौगाव, लासूर चौक, लातूर, चोपडा, चोपडा तालुका.
लासूर चौगाव, चोपडा चोपडा चोपडा.
नहीं, अरे नहीं नहीं, अरे नहीं रे बैल
ये ले बाबा, एक घबरा मत तात्या,
घबरे रे.
साती धडधड करा आणि बाबा
रात्री झालं करा आणि बैल किसान.
हम पाँच हजार रुपये भाड़ा लगा के लाते, डरते नहीं.
अरे मैं वो नहीं, मैं वो नहीं.
चार ही भरते, नहीं तो तीन ही भरते बाबा.
ओ भाई, नेमन बोला, नेमन बोला.
हाँ, उन्हें क्या बोला पोर?
पंच्याण्णव बोलले बाबा.
पाँच कम दे दे वो.
हो शेतकरी लोक आहेत त्या शेतकरी माणसं देऊन टाका.
एकाहत्तर का द्या, एकाहत्तर
चला करा व्यवहार करा.
बोला ना बाबा, बोला ना.
बोलो बरोबर बोलू बरोबर. तुम्ही सांगा ना व्यवस्थित बोला ना. हो दादा, जोडी पण चांगली आहे, माप आहे, एक नंबर जोडी आहे. तुम्ही फसवणूक होणार नाही आटे,
एकाहत्तर सांगा, सत्तर गंधा आहे साहेब.
हाँ, वापस वापस दादा, वापस.
बिंदास राहा. कितला म्हणा तुम्ही? सत्तर हजार रुपये. अभी बराबर बोल दो, किसान हो भी
बस किसान बोलो.
अरे पंच्याण्णव नव्वद सांगितलं ना त्यासनी.
भाडा है उनको भी बहुत. बरं शेतकरी लोक आहेत त्या देऊन टाका.
एकाहत्तर सांगेल मी, सत्तर का पत्तर का मारो.
शेतकऱ्यांना लवकर द्यायचा जोड्या.
जय भाऊ, जय ला हो.
करा हो, करा ना, करा ना, व्यवस्थित मागा ना तुम्ही बी.
जय एकाहत्तर रोख चोक आहे.
रोखचोकी व्यवहार आहे मित्रांनो. सत्तर हजारला मागतायत ते, पंच्याण्णव सांगतायत.
हो भाऊ, हो बशीर दादा.
जोडी पण मस्त आहे, मोठ्या मापाची जोडी. बऱ्याच जोडे आलेले आहेत मित्रांनो. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. जर आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.